ठाणे गुन्हे शाखेच्या भिवंडी विभागानं तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठी यशस्वी कारवाई करत अंमली पदार्थांचा मोठा साठा हस्तगत केलाय. गुप्त माहितीच्या आधारे राबवण्यात आलेल्या या धडक कारवाईत गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीच्या पथकानं चौऱ्याहत्तर किलो पाचशे अठ्ठेचाळीस ग्रॅम गांजासह तीन आरोपींना अटक केली असून जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांची किंमत सुमारे सदतीस लाख सदतीस हजार चारशे रुपये इतकी असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीवरून अनवर अन्सारी यांच्या घराजवळ दर्गा रोड, मोमीनबाग, भिवंडी इथं एका इसमाकडून गांजाची विक्री होणार असल्याचं निदर्शनास आले. सदर माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाटील व त्यांच्या गुन्हे शोध पथकानं घटनास्थळी सापळा रचून तीनही आरोपींना ताब्यात घेतले.
गांजा पकडलेला आहे, एकूण किती मात्रामध्ये आहे आणि नेमकं आरोपींची पार्श्वभूमी काय?
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक श्री सोनवणे, ए पी I Kedar आणि ए पी I माळी आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की फैजल अन्सारी हा भिवंडीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक दोनचे अधिकारी श्री सोनवणे आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये फैजल अन्सारी आणि त्याच्यासोबत अनवर अन्सारी आणि अब्दुल अन्सारी असे तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्यामध्ये आप अनवर अन्सारी याच्या घरामधून आणि ताब्यात घेतलेल्या दोन इतर संशयित इसमांकडून एकूण जवळपास चौऱ्याहत्तर किलोचा गांजा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला, जप्त करण्यात आला. त्याची अंदाजे किंमत सदतीस लाख रुपये आहे. त्या अनुषंगानं भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या आरोपींना माननीय न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार आहे.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? याच्या अगोदर देखील गुन्हे आहे का?
फैजल अन्सारी जो आरोपी आहे त्याच्यावर यापूर्वी दोन एन डी पी एसच्या कायद्याने गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर देखील काही गुन्हे दाखल आहेत, तर त्या अनुषंगानं पोलीस माहिती घेत आहेत.
कुठल्या राज्यातून हे आणलं होतं? नेमकं याच ठिकाणी बनवलं गेलं तर दुसऱ्या राज्यात?
प्राथमिक चौकशीमध्ये फैजल या आरोपीनं सदरचा गांजा हा ओरिसा राज्यातून आणल्याची प्राथमिक माहिती मिळाली.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.